नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणजे पेडगावचं मैदानामध्ये आणि या मैदानात आपले घोटच्या सर्जाचे मालक म्हणजे नाना भेटलेले आहेत आपल्याला. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आत्ता जस्ट आलाय का काय?
नाही, आलोय मी रात्री, पण मी आता जस्ट आलोय आणि आता सर्जाजवळ चाललोय.
बर बर. प्रेक्षकांची एवढी गर्दी झाली, असंख्य बैलगाडी मालक इथे पेडगाव मैदानात आलेत. कसं वातावरण वाटते?
हे जनतेच्या हृदयातलं मैदान आहे, वातावरण अति सुंदर आहे. आणि पहिले टाइम मी टाइम बाय टाइम मी सकाळी उठल्यानंतर ज्या टायमाला TV लावला हॉटेलला, त्या टायमाला पहिला गट सुटलेला बघितला, आम्हाला आनंद वाटला त्या गोष्टीचा.
हा, बरोबर. म्हणजे मोरे सरांनी जसं सांगितलेलं.
नाही नाही, मोरे सरकारांचा जो नियोजन आहे, जसं प्रत्येक मैदानाला असो त्याही तसा त्याही स्वतःचं आज मैदान करून दाखवलं.
हा, बरोबर. आता सध्या आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे. पैरा याआधी पण का आलेला म्हणजे आपला घोटचा सर्जा आणि दशम हिंद केसरी बकासुर या जोडीविषयी काय सांगाल?
आता ही जोडी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की एकदम सुंदर पळते आणि जनतेच्या मनातली जोडी आहे.
हा, जेव्हा जेव्हा ही जोडी पळाले तेव्हा अपराजित जोडी आहे, फायनलचा गुलाल घेतेच ही जोडी.
हो, फायनलचा गुलाल घेते.
बर, नियोजन कसं करण्यात आलेलं नाना? कारण मला वाटते भरपूर दिवस झाले हा पैरा झालेला.
ना, पैरा आमचा भरपूर दिवस अगोदर झालेला होता आणि त्या दिवशी राहुलभाईंनी गुरसाळच्या मैदानामध्ये ओपन पण तुम्हाला सगळ्यांना केला होता, म्हणजे आम्ही सस्पेन्स नव्हता ठेवला.
हा हा, सांगितलेलं. बरोबर. आता मैदानात आलाय तुम्ही, सर्जा सापडतोय का तुम्हाला?
आता मला माझा सर्जा मला सापडत नाही.
मित्रांनो, विशेष म्हणजे एवढी गर्दी झाली, आता दादांनी मॅप लावलेला आहे तरी पण सर्जा सापडत नाहीये. एक प्रकारे दादा काय अपेक्षा राहतील या पेडगावच्या मैदानामध्ये?
हिंदकेसरी व्हायची परत एकदा, आता ट्रिपल हिंदकेसरी आहे, चतुर्थ व्हायची इच्छा आहे, इच्छा आहे.
हा, चतुर्थ व्हायची इच्छा आहे आज. हा
आपल्यासोबत जो बकासुर पाहणार आहे त्याबद्दल काय सांगाल?
बकासूर म्हणजे तो देवच आहे, त्याच्याबद्दल काय बोलणार आपण.
हा. पुसेगाव मैदानात ही जोडी पाहिलेली, प्रेक्षकांची म्हणजे डोळ्याचं पारणं पेडलेलं या जोडीने,
कडनी पळून आम्ही एक नंबर केला होता,
म्हणजे जबरदस्त स्पीड लागलेलं या जोडीला.
स्पीड लागला होता.
एक प्रकारे जेव्हा जेव्हा ही जोडी पळते प्रेक्षकांची गर्दी भरपूर असते, प्रेक्षकांचे आशीर्वाद किती महत्वाचे आहेत.
हे बघा, आम्ही मालक आहेत, पण जी धमक आहे ती त्या बैलांच्यात आहे आणि प्रेक्षकांच्या आशीर्वादामध्ये आहे.
बरोबर. बकासूरची हॅट्रिक होणार का आज?
होणार, सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
म्हणजे हा,
होणार म्हणजे आम्ही नाही सांगत, हा जो प्रत्येकांचा जो त्याच्यावरती असलेला प्रेम आणि आशीर्वाद आहे त्याच्यातून व्हायला पाहिजे, असं माझ्या पण बकासूरला शुभेच्छा आहेत माझ्यामधनं पण.
बर बर बर. नक्कीच शुभेच्छा राहतील. आणि कालच गट कळाले नाना, यावेळेस सस्पेन्स काहीच राहिलेलं नाही, कालच पैरे का आले सगळे.
नाही, कालच कळाले होते आणि आम्ही त्याच्या अगोदर गुरसाळ्याला तुम्हाला सांगून मोकळा झालो होतो.
हा, बरोबर. सर्व पैरे का आले काल. आणि या मैदानामध्ये एक नियम लागू करण्यात आला, दोन्ही बैलगाडी मालकांना एकच चिठ्ठी, तो नियम कसा वाटतोय नाना?
अति सुंदर आहे, चार चार चिट्ट्या टाकायच्या, मग कोणाच्याही मधून आपण पळतो, बरोबर आहे.
हा, बर
पण आज असं आहे ना, ज्याच्यात धमकतो
बर. पेडगावचा पहिलाच अनुभव आहे तुमचा?
तशा प्रत्येक मैदानाला मी आलेलो आहे, पण आज माझा मैदानाला पळाचा पहिलाच अनुभव.
हा, तुमचा पहिलाच अनुभव. या फाटीवरती सर्जा पळलाय का आपला, कसं काय?
नाही मला वाटतं.
नाही, प्रथमच.
एवढं माझ्या लक्षात नाहीये. प्रथमच आहे.
प्रथमच आहे, बर.
चालेल, तर मला सांगा, आजची जी प्रेक्षकांची तुफान गर्दी झाली, अशी तुफान गर्दी बघितल्यावर काय वाटतं आता?
आज जेव्हा तुफान गर्दी बघतो ना, त्या टायमाला असं वाटतं की माझ्या सर्जाने काहीतरी कमवलं. म्हणजे त्याच्या स्वतःच्या पळाच्या ताकदीवर त्यांनी तेवढं प्रेम कमवलं.
राहुल दादांनी एक नवीन नामकरण केलंय त्याचं मागच्या मैदानामध्ये, बुलेट.
बुलेट.
त्याबद्दल काय सांगाल?
तर दादा जे नाव ठेवतील ते आम्हाला आवडतच ना.
हा.
दादांचा बिनजोडचा बेताच बादशाह आहे, पण त्या माणसाने ज्या टायमाला सर्जाची वाहवा केले म्हणजे त्यातले गुण काहीतरी ओळखूनच केले ना.
हा. बुलेट नाही, सॉरी, रॉकेट नाव पडले.
रॉकेट ठेवले, छोटा रॉकेट.
रॉकेट नाव ते, छोटा रॉकेट. चालतंय ना ना, शुभेच्छा राहतील तुम्हाला. आणि मित्रांनो, गट क्रमांक 88 मध्ये ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे.
88 मध्ये तास क्रमांक 8 मध्ये.
शुभेच्छा नाना तुम्हाला गुलालासाठी.
Okay okay.